Maharashtra चं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. उपनिबंधक सहकारी संस्था व nashik डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानं उत्तर Maharashtra तील गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या परिषदेला उपस्थित आपल्या nashik नगरीचे माजी आमदार, Maharashtra state cooperative housing finance कॉर्पोरेशनचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब सानप, Maharashtra राज्य गृहनिर्माण सहकारी महासंघाचे अध्यक्ष व पुणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय सुहास पटवर्धन साहेब, ज्यांच्या पुढाकारानं आजचा हा सहकार परिषदेचा कार्यक्रम संपन्न होतोय, त्या आजच्या कार्यक्रमाचे संयोजक nashik डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनचे विद्यमान अध्यक्ष, Maharashtra state cooperative housing finance कॉर्पोरेशनचे माझे सहकारी संचालक, राज्य सहकारी गृहनिर्माण संघाचे सन्माननीय संचालक वसंतराव तोरवणे साहेब, ज्यांच्याकडे आपल्याला गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या अपार्टमेंटच्या समस्या घेऊन वारंवार जावं लागतं, ते सहकारातील जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सन्माननीय फयाज मुलानीजी, सन्माननीय जाधव साहेब nashik शहर उपनिबंधक, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या सहकार परिषदेच्या माध्यमातून सहकार परिषदेला उपस्थित असलेल्या माझ्या गृहनिर्माण सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या बांधवांनो, भगिनी, मातांनो, आणि ह्या शृंखलामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था अपार्टमेंट संस्थांचे हिशेब व लेखापरीक्षण ह्या विषयावर मला बोलण्याचं सूचित केलं आहे. त्या अनुषंगानं मी त्या संदर्भात उहापोह करणार आहे. आज भारतामध्ये सहकारी संस्था ह्या गृहनिर्माण असतील, ग्राहक असतील, औद्योगिक असतील, सेवा असतील, विपणन, उत्पादन, प्रक्रिया अशा विविध विभागात कार्यरत आहेत. आणि Maharashtra राज्य हे भारतातील महत्त्वाचे राज्य असून आपल्याला कल्पना आहे की लोकसंख्येमध्येही देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यामुळे सहकारी गृहनिर्माण संस्था असतील, अपार्टमेंट असतील, ह्या Maharashtra तील हे महत्त्वाचं घटक झालेले आहेत. शहरीकरण झपाट्यानं होत आहे, प्लॉट सिस्टीम डेव्हलपमेंट होते आणि ते दिवसेंदिवस गृहनिर्माण सहकारी संस्था असतील, अपार्टमेंट असतील, ह्या वाढत आहेत, मोठ्या संख्येनं त्या निर्माण होत आहेत आणि त्या अनुषंगानं उद्भवणारे प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, समस्या असतील, त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे ह्या सहकार परिषदेच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. आणि आज आपण प्रामुख्यानं गृहनिर्माण सहकारी चळवळीमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात. त्यामुळे महा Maharashtra तील ते Maharashtra सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ, नियम एकोणीसशे एकसष्ट व उपविधी ह्याद्वारे आपल्या गृहनिर्माण सहकारी संस्थांचा नियोजित संस्था नियंत्रित केल्या जातात. त्याचबरोबर आपल्याला Maharashtra मध्ये, कारण Mumbai शहरामध्ये, पुणे, ठा ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत, परंतु आपला पुणे असेल, nashik असेल, ह्या प्र विभागामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये अपार्टमेंट मालकी कायद्यानुसार जास्त संस्था आहेत. आणि म्हणून Maharashtra अपार्टमेंट मालकी कायदा एकोणीसशे सत्तर व नियम एकोणीसशे बहात्तर याद्वारे Maharashtra त अपार्टमेंट असोसिएशन नियंत्रित केल्या जातात. Maharashtra तील लोकसंख्या बघता पुणे, nashik जिल्हा तुलनेत Mumbai, नवी Mumbai, ठाणे जिल्ह्यात जास्तीत जास्त सहकारी गृहनिर्माण संस्थांची नोंदणी होते. तर पुणे, nashik मध्ये Maharashtra मध्ये अपार्टमेंट मालकी कायद्यानुसार संस्थांचं रजिस्ट्रेशन होतं. आणि महा Maharashtra मध्ये अशा प्रकारचे दोन प्रकारचे अपार्टमेंट आणि गृहनिर्माण सहकारी संस्था ह्या माध्यमातून कारभार सुरू आहे. मग प्रामुख्याने Maharashtra सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम त्र्याहत्तर सी बी अन्वये गृहनिर्माण संस्थांचा कारभार कोण बघतं, तर ती व्यवस्थापन समिती असते. आणि Maharashtra अपार्टमेंट मालकी कायदा एकोणीसशे बहात्तरचे चॅप्टर चार व पाच अन्वये बोर्ड स्थापन करण्यात येते. कायद्यानुसार या समितीला अथवा मंडळाला देण्यात आलेल्या बऱ्याच जबाबदाऱ्यामध्ये हिशेब बोल ठेवणे व त्याचा लेखापरीक्षण करणे ही एक महत्त्वाची जबाबदारी आपल्या ह्या अपार्टमेंट आणि गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या कामकाज करण्याच्या व्यवस्थापनातील महत्त्वाचे घटक आहेत. परंतु लेखा सहकारी गृहनिर्माण संस्था ह्या काही प्रॉफिट मेकिंग कंपन्या आहेत, अपार्टमेंट असेल त्याही काही प्रॉफिट मेकिंग कंपन्या नाहीत, संस्था नाहीत. मग कायद्यानुसार हिशोब घेऊन लेखापरीक्षण करणे का अनिवार्य आहे याकडे आपलं मी लक्ष वेधतो. कारण कोणतीही संस्था असो, विविध प्रकारची खाती व्यवस्थापन संचालक मंडळाला हाताळावी लागतात. मग त्यामध्ये सुरक्षा खातं येतं, पार्किंग खातं येतं, भाडेकरू खातं येतं, कर्मचारी पगार खातं येतं, वार्षिक देखभाल करार येत खाते येतं, ऐतिहासिक व चालू नोंदीचं खातं, निवडणूक खातं, सदस्यत्व खातं, बैठकीच्या होणाऱ्या खर्चाचं खातं, तक्रारीचं खातं, इतर संलग्न कायद्याचे वेगवेगळे खाते आपल्याला उपलब्ध करतात आणि कायद्याचे अनुपालन खाते, अशा अनेक लागणारी ती ऊर्जा असेल, यांच्या जमा खर्चाचा हिशोब व्यतिरिक्त साधणे ही खूपच महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून एक नियोजनबद्ध पद्धतीनं आपल्याला हिशोब ठेवणं हे क्रमप्राप्त असतं. कारण हिशोब ठेवल्यानं संस्थेची, अपार्टमेंटची आर्थिक बाजू, निधी, मालमत्तेचं व दायित्वाचे मूल्यमापन, सभासदांची थकीत देखभाल रक्कम, थकीत कर्ज, गुंतवणूक, रोख रक्कम, बँक बॅलन्स, उत्पन्न व खर्चाचा हिशेब इत्यादी संदर्भातील अचूक माहिती आपल्याला हिशोब आणि लेखापरीक्षण केल्यामुळे कल्पना माहिती होते. लेखापरीक्षण प्रक्रियेद्वारे संस्थेच्या सर्व लेखापरीक्षांची पुस्तकांची तपशीलवार तपासणी होते. सर्व खात्याची शुद्धता सुनिश्चित होते. त्रुटी कळतात, खात्याची नियमित देखभाल ठेवली जाते व फसवणुकीला आळा घालण्यासाठी हिशेब आणि लेखापरीक्षण आपल्याला उपयुक्त ठरते. इतर नोंदीच्या ले लेखापरीक्षकांच्या व्यवस्थापकीय समितीने संस्थेचा संपूर्ण व्यवहार व हिशेबाची सर्व खाती पारदर्शक ठेवणे अथवा ना आहेत किंवा नाहीत पारदर्शक हेही समजणं हिशेब आणि लेखापरीक्षणाच्या माध्यमातून आपल्याला फायदेशीर ठरतं. म्हणून आपण सर्वप्रथम लेखा व लेखापरीक्षण म्हणजे हिशेब व लेखापरीक्षण हे संबंधित सहकारी गृहनिर्माण सोसायटी असेल, अपार्टमेंट असेल, कायद्यानुसार लागू असलेले अधिनियम, नियम, उपनियम कुठले आहेत हेही आपण त्या अनुषंगानं बघितलं गेलं पाहिजे. प्रामुख्यानं सहकारी गृहनिर्माण संस्था उपविधी उप नियम क्रमांक एकशे त्रेसष्ट नुसार सहकारी संस्था आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीच्या असून प्रत्येक नोंदणीकृत संस्थेनं त्याचं पालन करणं बंधनकारक हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेच. उपविधी क्रमांक एकशे एक्केचाळीस व एकशे बेचाळीस अनुसार नमूद केलेली हिशेब पुस्तके असतील, नोंदवया असतील, इतर कागदपत्रे व्यवस्थित व अद्ययावत ठेवण्याची जबाबदारी संस्थेच्या सचिवाची असेल. उपविधी क्रमांक एकशे सेहेचाळीस अ नुसार आर्थिक वर्ष संपल्यावर पंचेचाळीस दिवसाच्या आत संस्थेच्या सचिव अथवा संदर्भात प्राधिकृत केलेले इतर कोणतीही व्यक्ती अखेरचा ताळेबंद इतर तपशील असं देणं क्रमप्राप्त असतं. Maharashtra सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्ट व नियम बासष्ट एक अन्वये या विवरणपत्राचे फॉर्म एन मध्ये असावे. आणि हे संपूर्ण आपल्या गृहनिर्माण सहकारी संस्था अपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांना, चळवळीतील कार्यकर्त्यांना ज्ञात आहे, परंतु ते आपण शिस्तबद्ध पद्धतीनं अनुकरण करून त्याचा कामकाजामध्ये उपयोग केला तर नियोजनामध्ये आपल्याला मदत होऊ शकते. त्याचबरोबर उपविधी क्रमांक एकशे एक्कावन्न बन अनुसार मागील सहकारी आर्थिक वर्ष संपल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत कोणत्याही प्रकरणी प्र प्रकरणी वार्षिक सर्वसाधारण सभा भरवण्याची नोटीस जारी करण्यापूर्वी लेखापरीक्षण करून घेण्याची जबाबदारी समितीची राहील. Maharashtra सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एक ब्याऐंशी व नियम एकोणीसशे एकसष्टचे नियम एकोणसत्तर अन्वये संस्थेने प्रत्येक आर्थिक वर्षात किमान एकदा आपल्या हिशेबाचे लेखापरीक्षण करावे व आर्थिक वर्ष संपल्यापासून चार महिन्याच्या कालावधीमध्ये ते पूर्ण करावे, म्हणजे एकतीस जुलैपर्यंत पूर्ण करावे. कलम पंच्याहत्तर टू ए अनुसार वार्षिक सभेद्वारे लागोपाठ तीन वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी लेखापरीक्षण नियुक्ती करता येणार नाही, हेही आपल्याला कल्पना आहे. Maharashtra सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्ट नियम एकसष्ट एक अन्वये लेखापरीक्षकाला अंतिम वित्तीय विवरणपत्र देण्याअगोदर विवरणपत्राचा मसुदा संस्था संस्थेच्या कार्यालयीन कोणत्याही सभासदाकडून तपासणीसाठी खुला असेल, त्यानुसार निरीक्षणे अथवा आक्षेपाचे निराकरण करून अंतिम विवरणपत्र पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीचं एक जूनपर्यंत संस्थेच्या वैज्ञानिक लेखापरीक्षकास आपल्याला किमान चौदा दिवस अगोदर संस्थेच्या सूचना फलकावर लावलं गेलं पाहिजे. Maharashtra अपार्टमेंट मालकी कायदा एकोणीसशे सत्तरचे कलम एक सोळा अन्वये मालमत्तेचे व्यवस्थापन उपविधीच्या नियमानुसार चालविले जाईल, त्याची प्रत असोसिएशन नोंदणीवेळी सादर करण्यात आपल्याला दस्तऐवजांमध्ये असेल. Maharashtra अपार्टमेंट मालकी नियम एकोणीसशे बहात्तर उपविधी नियम अठ्ठेचाळीस अन्वये असोसिएशन प्रत्येक वर्षी एकतीस जुलैपर्यंत कॉमन एरिया सोयी सुविधा संदर्भात लेखापरीक्षण केलेले वार्षिक विवरणपत्र प्रकाशित करेल. या विवरणपत्रात असोसिएशनचे कॉमन एरिया असेल, सोयी सुविधा असेल, नफा तोटा खाते असेल, मागील आर्थिक वर्षाची प्राप्ती खर्च असेल, कॉमन एरियातील मालमत्तेचा तपशील आणि ताळेबंदसह अपार्टमेंट मालकीची संपूर्ण यादी, तसेच कर्जदार असल्यास त्याची यादी याचा समावेश असेल. लेखा परीक्षण केलेले वार्षिक विवरणपत्र असोसिएशनच्या काळेच्या कार्यालयीन वेळेत वेळेत सदस्य तपासणीसाठी खुले असले पाहिजे. त्याची एक प्रत आपल्याला दरवर्षी पंधरा ऑगस्टपर्यंत सक्षम प्राधिकरणावर सादर केली, हेही अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवाय नियम पन्नास व एक्कावन्न अन्वये असोसिएशन आपल्या सर्वसाधारण सभेत लेखापरीक्षक नियुक्त करेल, जो संचालक मंडळाने तयार केला हिशेबाचे विवरणपत्र लेखापरीक्षण करेल. असोसिएशनच्या संबंधित कोणतेही कागदपत्र मागण्याचा व तपासण्याचा अधिकार त्याला असेल. तसेच त्याला आवश्यक वाटणाऱ्या खात्याच्या संबंधित कोणत्याही विषयावर असोसिएशनला विशेष अहवाल देईल. आणि हे कलमाचे नियमाचे स्पष्टीकरण करता एवढंच आहे, कारण कारण अजून काही. आणि खरं तर Mumbai शहरामध्ये ठाणे शहर असेल आणि इथे गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या माध्यमातून Maharashtra सहकारी कायदा एकोणीसशे साठ नियम एकोणीसशे एकसष्टनुसार कामगार कामकाज चालतो, परंतु nashik पुणे ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपार्टमेंट असल्याकारणानं त्या वेगळे नियम आहेत. एकोणीसशे सत्तरच्या नि अधिनियम आणि एकोणीसशे बहात्तरच्या नियमानुसार आपल्याला कामकाज करावं लागतं. आणि ह्यासाठी मला वाटतं आपल्याला कामकाज करत असताना नियम, अति अधिनियम, नियम आणि उपविधी ह्या अत्यंत महत्त्वाचा भाग असतो आणि प्रामुख्यानं उपविधी हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. आणि कायद्याच्या अनुषंगानं त्याला अधीन राहून काम करत असताना वेगवेगळे आपल्याला बदल करतात, परंतु आज सहकार आयुक्त उपस्थित आहेत, त्यांच्या अनुषंगाने आपला एक समस्या आहे. कारण आपण ज्यावेळी आपला लेखापरीक्षक निवडायचा असतो तो कायद्यानुसार तीन वर्षापर्यंत एक नेमू शकतो, त्याच्या पुढे नेमू शकत नाही. परंतु उपविधीमध्ये तशा प्रकारचा आपण एक वर्षाच्या अवधी आहे आणि म्हणून जो न मॉडर्न बायलॉज येईल त्यामध्ये बदल करण्यासाठी आम्ही सहकार आयुक्तांना सुचवू. आणि वेळोवेळी ज्या ज्या समस्या अपार्टमेंट्सला असतील, गृहनिर्माण सहकारी संस्थाचं कामकाज करत असताना असतील, शासन दरबारी असेल, Maharashtra राज्य गृहनिर्माण सहकारी संस्थाचं महासंघ असेल, आपलं Nashik district cooperative housing federation असेल, यांच्या माध्यमातून ते शासन दरबारी मांडू आणि सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण सर्व गृहनिर्माण सहकारी चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, त्यामुळे आपण प्रत्येकजण आपण धार्मिक आहोत. आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभा होत असते, त्याचप्रमाणे वार्षिक आपण श्री सत्यनारायणची महापूजाही आपल्या इमारतीमध्ये घालतो. परंतु मी म्हणेन की आपल्याला पूजेबरोबर उपविधीचं जर पारायण केलं तर आपल्याला कायद्याचं अनुकरण होईल आणि त्या अनुषंगानं आपल्या अपार्टमेंट असतील, आपल्या गृहनिर्माण सहकारी संस्था असतील, त्यांचं कामकाज करण्यासाठी आपल्याला फायदा होईल. आणि या अनुषंगानं आपण कामकाज करत असताना आपल्याला काही अधिक अडचणी आल्या, समस्या आल्यात तर आमचे तोरवणे साहेब आहे, आम्ही सहकारातले कार्यकर्ते पदाधिकारी आहोत, त्यांच्या माध्यमातून नक्कीच सोडवू आणि शासन दरबारी जे जे प्रश्न आहेत तेही मांडून सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. अशा प्रकारचा एक विनम्र शब्द येतो. आजच्या कार्यक्रमानिमित्त संयोजकांनी बोलावलं, उपलब्ध सन्मानित केलं, त्याबद्दल संयोजकांना मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय सहकार.